हाय, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर कशा आहात तुम्ही सगळ्या? तर जवळजवळ आठ ते दहा दिवसानंतर मी हा व्हिडिओ पोस्ट करते आहे, कारण gauri गणपतीसाठी मी गावी गेलेले आणि तुम्हाला तर माहितीच आहे की gauri गणपतीची आपली केवढी गडबड असते आणि तिकडे नेटवर्क प्रॉब्लेमसुद्धा असतो. आणि खरं सांगायचं तर मला व्हॉइस ओव्हर करण्यासाठी सुद्धा वेळ नव्हता, एवढी बिझी होते. आणि आता कालच मी इकडे आलेली आहे, तर म्हटलं चला गावाकडचा एक ब्लॉग तुमच्या शेअर करूयात. आणि त्याबरोबरच आता लागोपाठ दसरा, दिवाळी येईल किंवा आता लग्नाचा सीझनसुद्धा सुरू होईल, तर त्यासाठी आपल्या घरातील काही लग्नकार्य असतील तर आपल्याला forming jwelleryची गरज असते. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी माझं ज्वेलरी कलेक्शन शेअर केलेलं, तर ते तुम्हाला खूप आवडलं. तेव्हा मी म्हटलेलं की मी जेव्हा कधी गावी जाईल तर तिथला जिथून मी घेते ना तर तिथला एक व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेन. आणि आता हे गावी जातानाचं शूट आहे. खरं तर सगळ्या गोष्टी शूट कराव्याशा वाटतात, पण तेवढा वेळसुद्धा नसतो आणि प्रत्येक वेळेला ते पॉसिबलसुद्धा होत नाही. कारण प्रत्येक वेळेला गावी जाताना मी गौरीसाठीची तयारी किंवा तिच्यासाठी ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या घेत असते. पण यावेळेला मी गणपतीच्यासाठी सुद्धा डेकोरेशनचं सामान घेतलेलं, म्हणजे हे जे वरती फुलं दिसत आहेत किंवा हे जे पडदे वगैरे दिसत आहेत ना, तर ते सुद्धा मी येतानाच घेत आलेले. आणि एवढी गडबड होती की ते मला ते घेतानाचं शूट नाही करता आलं, कारण कितीतरी गोष्टी होत्या. आणि आल्यानंतर हा मंडपसुद्धा बांधायचा होता, म्हणजे हे सगळ्यांनी घरातल्यांनी केलं, म्हणजे सगळे जे घरातील जेंट्स आहेत त्यांनी हा सगळा मंडप डेकोरेशन केलेलं आहे. आणि जसं डेकोरेशन करायचं माझ्या मनात होतं तसंच अगदी सगळ्या गोष्टी मला मिळाल्या. म्हणजे हे वरती जे फ्लॉवर्सचं तुम्हाला दिसत आहे किंवा हे पडदे वगैरे जसे माझ्या मनात होते, जसे मला हवे होते तसेच मिळाले. फक्त जास्त शोधाशोध करावी लागली मला. आणि हा आहे आमच्या घरचा नवसाचा गणपती बाप्पा. तर आमच्या घरच्या गणपतीला चांदीचाच मुकुट, चांदीचाच गळ्यातील जास्वंदी फुलांचा हार, दुर्वा वगैरे सगळं आहे. त्याच्यामुळे गणपती बाप्पासाठी वेगळं काही जास्त आणायची गरज भासत नाही, फक्त हे डेकोरेशन करायचं होतं. आणि ही संध्याकाळची आरती, आणि हे पुढे माझे मिस्टर आणि मुलगा आरती करत आहेत. आणि हे बाकीचे सगळे घरातील फॅमिली मेंबर. आमच्या घरामध्ये जवळजवळ बारा जण आहोत आम्ही, त्यामुळं खूप मजा येते आणि खूप छान वाटतं असं सगळ्यांसोबत सण साजरे करायला. आणि गणपतीची मनोभावे <laughs> आरतीसुद्धा करायची होती आणि शूटिंगसुद्धा करायचं होतं. तर पाठीमागे पुतण्या आहे, तो हे सगळं शूटिंग करत आहे. आणि खूप काही गोष्टी खरं शूट करायला हव्यात, पण ना तेव्हा तेव्हा मी विसरून जाते की हे गोष्टी आपण शूट करायला हव्या होत्या, कारण मोठी फॅमिली असल्यामुळे ना खूप कामंसुद्धा असतात घरी आणि वेळ कुठे जातो हे समजतसुद्धा नाही. त्याशिवाय बघा आमच्या घरात ही बच्चे कंपनी आहेत, तर किती अतरंगी आहेत. तर हळूच मी त्यांचा एक व्हिडिओ शूट केलेला. लहान मुलं घरात असली की खूप मजा येते खरं तर. तर बऱ्याच आपल्या मैत्रिणी मला विचारतात की तुमचे फॅमिली मेंबर दाखवा, कारण मी इकडे एकटीच नेहमी दिसत असते शूट करताना घरी माझ्या असताना. पण काय होतं की मिस्टर आणि मुलगा आणि मी, आम्ही तिघंच इकडं असतो आणि ते दोघेजण सकाळीच ऑफिसला जातात, ते संध्याकाळी येतात, त्यामुळे ते फारसे व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. पण आता म्हटलं चला गावी आलोय तर आमच्या गावची फॅमिली थोडीफार तुम्हाला दाखवूयात. तर घरामध्ये सतत असा दंगा किलबिलाट चालू असतो.
तर आता गावी आले म्हटल्यावर कराडला तर जाणं हे ऑब्व्हियस असतंच माझं. तर कराडला गेले तर म्हटलं तुम्हाला मी म्हटलेलं मागे एकदा की एक फॉर्मिंग ज्वेलरीचं दुकान आहे, खूप सुंदर आहे.
नाही, असू दे, असू दे, करू दे ना, करू दे, असू दे. नाही नाही नाही, मी विचारल्याशिवाय जायचं.
तर मी तिथं तुम्हाला एकदा तिथला व्हिडिओ बनवून दाखवेन. तर मी इथं आलेले आहे. खरं तर गडबडीत होते तरीसुद्धा मी थोडंसं शूट केलं इथे. खूप छान आहेत, इथला सगळा स्टाफसुद्धा खूप असा फ्रेंडली आहे आणि एवढी सुंदर forming jwellary आहे ना, म्हणजे मंगळसूत्राचे सुद्धा खूप विविध प्रकार आहेत, अगदी कानातल्यांचे सुद्धा आणि पारंपरिक ज्वेलरीचे सुद्धा खूप छान प्रकार आहेत आणि क्वालिटी सुद्धा ना खरंच खूप सुंदर आहे. मला स्वतःला ती खूप आवडली म्हणूनच मी हे तुमच्याशी शेअर करत आहे.
कितीला आहे?
तीन हजार सहाशेला आहे.
हां.
आपल्याकडे साठ टक्के डिस्काउंट आहे. ते चौदाशे चाळीसला तुम्हाला बसेल ऑफरमध्ये.
अच्छा, आणि हे इथं आहेत ते?
हे आहे ते अठराशेचं आहे, सातशे वीसला बसते तुम्हाला ऑफरमध्ये.
हं, हं,
हा दोन ग्रॅमचा आहे, आठ हजारचा आहे.
हं.
तो तुम्हाला डिस्काउंट करून बत्तीसशेपर्यंत बसतोय. त्याला वन टाइम फ्री पॉलिश राहते, पन्नास टक्के रिप्लेसमेंट राहते.
अच्छा. होय का? अच्छा.
म्हणजे खरं तर आता सोन्याचे दागिने घेण्याची <laughs> सोय राहिलेली नाही. सोन्याचे दर किती वाढलेत ते आपल्याला माहितीच आहेत. तर असे फॉर्मिंगमध्ये ना विविध डिझाईन आहे त्याच्यामध्ये आणि फक्त कानातल्यांचेच बघा खूप सारे डिझाईन आहेत. आता मी इथं आली आहे म्हटल्यावर मी मागे पण बोललेली की मला झुमके खूप आवडतात, तर ते मी घेतलेलेच आहेत इथं आणि रेटसुद्धा त्या मानाने मला खूप रिझनेबल वाटले.
हं. हां, हे झुमके कसे आहेत इथले? हं,
किती सुंदर डिझाईन आहेत बघा. आणि इथे ह्या सगळ्या जणी ज्या आहेत ना त्यासुद्धा अगदी न कंटाळता आवडीने या सगळ्या गोष्टी दाखवत
हं. हे अ, काय याचे याचे रेट आहेत?
त्यातले दोनशे ऐंशीपासून स्टार्ट.
असतात, त्यामुळे आपल्याला सुद्धा त्या घ्याव्याशा वाटतात.
हो का? अरे वा. हे कितीचे आहेत?
हा बाराशेचा आहे, चारशे ऐंशीपर्यंत बसेल.
होय का?
हां, लाईफ टाईम रिप्लेसमेंट राहिलेलं.
हां. अच्छा. किती ते?
हां,
हं,
हा पंधराशेचा आहे, हा सहाशेपर्यंत जाईल.
हं. अच्छा. आणि हा? हा.
तो पण सेम रेंजमध्येच आहे, पंधराशेचाच आहे, सहाशेपर्यंत जाईल.
होय का?
मला जरा मोहनमाळ दाखवताय सिंगलचं.
हां हां हां.
म्हणजे मोठ्या मंगळसूत्रात तर खूप सुंदर प्रकार होते, पण डेली वेअरचे जे असतात ना तर ते सुद्धा खूप सुंदर होते. आणि या सगळ्या ज्वेलरीवर ना ते नंतर रिप्लेसमेंटसुद्धा आहे इथे, तर ही खूप छान गोष्ट आहे. आणि खरं तर ना वेळ काढून इथं यायला पाहिजे, पण मी सुद्धा गडबडीतच होते, तरीसुद्धा हा एवढा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आणि किती सुंदर हे झुमक्यांचे प्रकार आहेत बघा.
अकराशे
आणि अमेरिकन डायमंडचे वगैरे जे नेकलेस असतात ना तर ते सुद्धा खूप सुंदर होते. आणि बांगड्यांच्या तर एवढ्या सुंदर डिझाईन आहेत ना इथं खरंच. तर इथं हा बघा ग्रीनवाला दिसतोय ना, तर त्यातलाच माझ्याकडे एक आहे. मी एकदा मागच्या ज्वेलरी कलेक्शनमध्ये दाखवलेला. आणि ह्या बांगड्यांच्या डिझाईन बघा खूप सुंदर आणि रेटसुद्धा खूपच मला व्यवस्थित रिझनेबल वाटले असे.
हे?
आणि शिवाय याची क्वालिटी तर खूपच सुंदर आहे. हा अजिबात स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे.
हा सेट कितीला आहे?
मला इथली ज्वेलरी खूप आवडते म्हणून मी तुमच्या शेअर करत आहे.
तीन हजार सातशे पन्नास आहे. डिस्काउंट करून दस
बहुतेक हे ऑनलाईनसुद्धा सर्व्हिस देत असावेत, तर तुम्हाला कोणाला हवे असतील तर मी
कुठला हा पंधराशेला का?
हां, तीन हजार सातशे पन्नास आहे,
तसं त्यांच्याकडे विचारणा करेन.
हं.
डिस्काउंट करून तुम्हाला तो
पंधराशेपर्यंत बसेल.
म्हणजे आता gauri आहेत म्हणून की नाही नेहमी तुमच्याकडे असतो डिस्काउंट?
नाही, आता म्हणजे आपला साठ टक्के डिस्काउंट.
हो का? अच्छा.
नाही, असं पाटली बांगडी सेटमध्ये येते.
हे कितीला आहे सेट हे पाटली बांगडीचा?
वन ग्रॅमचा आहे तो सत्तावीसशेचा आहे, तो एक हजार कुठला वन ग्रॅमचा?
कुठला वन ग्रॅमचा ह्याच्यातला? तो वन ग्रॅमचा आहे का?
हां, हा वन ग्रॅममध्ये
हां, मग कितीला?
हा आहे सत्तावीसशेचा आहे, एक हजार पन्नास ऐंशीपर्यंत बसेल तो.
अच्छा.
आणि टू ग्रॅमचा आहे तो असा येईल बघा, तुम्हाला दाखवते.
Two gram.
Two gram हा आहे पाच हजाराचा आहे, हा तुम्हाला दोन हजारपर्यंत बसेल.
हां. म्हणजे हे दोनचा सेट आहे का?
हां, हे टू पीसमध्ये येतात, दोनच्या सेटमध्ये. फोर पीसमध्ये पण दाखव.
होय. हे पिंकवाला आहे ते कितीला आहे?
हा आहे पिंकवाला आहे तीन पाचशेचा आहे, तो तुम्हाला चौदाशेपर्यंत बसेल.
अच्छा.
आणि ह्यातला हा दोन हजाराचा आहे, तो तुम्हाला आठशेपर्यंत बसेल. फोर पीसमध्ये पण दाखवते तुम्हाला. आठशे वीसपर्यंत बसतात, अठराशेचे ते सातशे वीसपर्यंत बसतात.
तर हे आहे तनिष forming jwellary, ही कराडमध्ये आहे, मनोऱ्याच्या जवळ असा याचा ॲड्रेस आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरींचं आगमन होतं. तर आमच्याकडे दोन गौराया बसतात. तर ह्या दोघींच्या दोन साड्या आणि त्यांची ज्वेलरी वगैरे ही अशी मी बाजूला काढून ठेवलेली आणि त्यांच्या ओटीसाठी वगैरे लागणारं साहित्य, गजरा वगैरे हे सुद्धा बाजूला काढून आधीच ठेवलं. आणि आम्ही तिघी चौघीजणी तयारी करत होतो गौरीची. तर बघा दुपारी एकला सुरू केलेलं ते आमचं तीन वाजे तीन वाजले आम्हाला, म्हणजे जवळजवळ दोन तास लागले हे सगळी तयारी करायला. तर कारण गौरींना साड्या नेसवणं हे खरंच खूप चॅलेंजिंग असतं आणि त्याशिवाय ही सगळी ज्वेलरी वगैरे. तर आम्ही असे स्टँडवर बसवतो gauri, तर ते आधी असं तयार करून घेतलं आणि त्याच्या गौरींना असं हळदी कुंकू लावून आणि आरती करून आतमध्ये घ्यायचं असतं आणि त्यांच्यावरती भाकरी तुकडासुद्धा ओवाळून टाकायचं असतं. तर आणि त्याच्यानंतर gauri कशा आल्या, सोनपावलांनी आल्या असं म्हणत म्हणत घरामध्ये घ्यायचं असतं. अशी आमच्याकडे पद्धत आहे. खरं तर हे सगळं शूट करायला ना एका कॅमेरामॅनची गरज असते, पण कोण मिळेल त्याला मी हे असं शूट करायला लावत होते. त्याच्यामुळे जे काही आहे तर ते मी तुमच्याशी आता हे शेअर करत आहे. पण एक आहे, घरामध्ये खूप साऱ्या जणी असल्या ना की खूप मजा पण येते आणि हे गौरींचं जे सगळं सजवणं किंवा सगळ्या गोष्टी असतात ना त्या करणं थोडं इझी होऊन जातं. कारण एकटीला हे सगळं क करणं खूप थोडंसं अवघड जातं. आणि मध्ये मध्ये ह्या छोट्यांची सुद्धा सगळी लुडबुड चालू असते. तर ह्या ज्या दिसत आहेत पाठीमागे त्या माझ्या जाऊबाई आणि त्यांच्या ह्या दोन सुना, असे सगळेजण गावाकडे असतात. आणि घरामध्ये लहान मुलंसुद्धा आहेत, त्याच्यामुळेच आम्ही हा मंडप जो आहे तो मोठा बांधलेला, कारण आतमध्येच मग गौराया बसवता आल्या, कारण मुलं सारखी इकडून तिकडून पळत असतात. त्याच्यामुळे तेवढी काळजी घ्यावी लागते आणि ते खूप सुंदरसुद्धा दिसत होतं. आणि आमच्याकडे घाटावरती अशा प्रकारचे गौरींचे मुखवटे मिळतात. एवढे सुंदर सुंदर मुखवटे असतात ना आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशनसुद्धा एवढी सुंदर असतात ना. आणि इथं सुद्धा सगळ्याजणी मग गौराईला हळदी कुंकू लावतात, तिथं आरती केली जाते. खरं तर ह्या एकाच ब्लॉगमध्ये मी आठ दिवसाच्या माझ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे, कारण त्याचा पुन्हा मी वेगळा काही व्लॉग करणार नाही आहे. तर इथं आता गौराईंची सगळ्यांनी पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मग गौराईंना सजवणं म्हणजे दागिने वगैरे घालणं हे सगळं आमचं सुरू होतं. आणि गौराईंना पहिलेच सगळे भरपूर दागिने आहेत, म्हणजे मी गेल्या वर्षीसुद्धा घेतलेले, त्याच्यामुळे यावर्षी फक्त मी हे जे कंबरपट्टा दिसत आहेत दोघींना ते आणि नथ नवीन आणल्या, कारण गेल्या वर्षीच्या अशा डायमंडच्या होत्या छोट्या, त्या पण क्यूट अशा दिसत होत्या, पण यावर्षी जरा अशा आपल्या पारंपरिक महाराष्ट्रीयन असतात ना त्या टाईपच्या आणल्या आणि खरंच खूप सुंदर दिसत होत्या त्या. आणि ना गौरायांना आपल्या हाताने सजवणं ह्यातनं एक वेगळाच आनंद मिळतो. आता देव काही कधी म्हणत नाही की असंच करा तसंच करा, पण ही सगळी आपली आवड असते आणि सणवार असतातच यासाठी, कारण या सगळ्या गोष्टीतून ना आपल्याला सुद्धा एक आनंद मिळत असतो, मन छान प्रसन्न राहत असतं. तर किती छान सजलेत बघा गौराया. आणि त्याच्यानंतर मी तरी गौरायांना चहासुद्धा दिला, कारण गौराया आपल्याकडे पाहुण्या म्हणून आलेत ना, तर त्यांची सरबराई तर करायलाच हवी. आणि पहिल्या दिवशी गौरायांना भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा आणि तिसऱ्या दिवशी मग गौरींचं विसर्जन होतं. तर खरंच तेव्हा इतकं वाईट वाटतं ना, म्हणजे जितके आपण उत्साहाने हे सगळी तयारी करत असतो ना, खरंच माझं तर मन आहे ना एकदम भरून येतं असं जेव्हा गौरींचं विसर्जन होतं तेव्हा. आणि गौरांच्या सुद्धा डोळ्यात आहे ना असं पाणी दिसतं, म्हणजे माहिती नाही आता ते आपल्या मनाचंच असतं की काय, पण खरंच असं वाटतं की गौरीचे डोळेसुद्धा भरून आले. आणि त्याच्यानंतर लागूनच सुट्टी आलेली, त्याच्यामुळे आमचं कुलदैवत आहे कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या दर्शनाला आम्ही गेलेलो, तर तिथला एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्या शेअर करत आहे. आणि त्याच्यानंतर कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला गेलो, पण इतकी गर्दी होती ना की अडीच तास आमचे रांगेमध्ये गेले, तर तिथलं काही शूट अलाउड नव्हतं करायला, त्यामुळं मी तिथलं काही शूट केलं नाही. पण हे बाहेरच्या बाजूने मी थोडंसं शूट केलेलं आहे. तर आठ दिवसाच्या ज्या ॲक्टिव्हिटी होत्या त्या सगळ्या एकाच व्लॉगमध्ये मी तुमच्या शेअर केल्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह.